पुण्यातील गुंडांनी पुन्हा एकदा उच्छाद मांडायला सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी kotharudमध्ये Nilesh Gaiwalच्या टोळीने गोळीबार केला. या गोळीबारात एक व्यक्ती जखमी झाला. गोळीबाराच्या घटनेने एकच खळबळ उडाली होती. तर काही दिवसांपूर्वीच ayush komkar हत्या प्रकरणानेही खळबळ उडाली होती. या घटनेनंतर Pune police ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. गुन्हेगारांनी मान बाहेर काढल्यास गजाआड जाणार असा इशारा गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिला आहे. kotharud भागात दहशत माजवून एका तरुणावर गोळीबार आणि दुसऱ्या तरुणावर कोयत्याने वार करणाऱ्या कुख्यात Nilesh Gaiwal टोळीच्या पाच गुंडांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. आरोपींचे आणखी कोण साथीदार आहेत आणि गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल कुठून आणले याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पोलीस कोठडी सुनावण्यात आलेल्यांमध्ये मयूर गुलाब कुंबरे, मयंक विजय व्यास, गणेश सतीश राऊत, दिनेश राम फाटक व आनंद अनिल चादळेकर यांचा समावेश आहे. गुरुवारी मध्यरात्री आरोपी दुचाकीवरून आपल्या एका मित्राला सोडवण्यासाठी आले होते. त्यावेळी रस्ता न दिल्याच्या किरकोळ कारणावरून त्यांचा आकाश मधुकर धुमाळ यांच्याशी वाद झाला. या वादादरम्यान मयूर कुमरे याने पिस्तूल काढून थेट गोळीबार केला. गोळी धुमाळच्या मांडीला लागल्याने तो गंभीर जखमी झाला. घटनेनंतर आरोपी थोड्याच अंतरावर गेले आणि तिथे उभ्या वैभव तुकाराम साठे याच्याशी वाद घालून त्याच्यावर कोयत्याने वार केले. या दोनही घटनांप्रकरणी kotharud पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल आहेत. अटक आरोपींना शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी आरोपींचा गुन्हा करण्यामागील उद्देश, त्यांचे इतर साथीदार तसेच पिस्तूल जप्त करणे आवश्यक असल्याचे सांगत पोलीस कोठडीची मागणी केली. न्यायालयाने ती मान्य करून पंचवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल कसे मिळवले आणि टोळीतील इतर सदस्यांचा यात सहभाग आहे का याची चौकशी निर्णायक ठरणार आहे. पुण्यातल्या या धक्कादायक घटनेनंतर पोलीस सुट्टीवर गेलेत का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण पोलीस स्टेशनपासून अवघ्या दोनशे मीटरवर गुंडांचा हैदोस होऊनही पोलिसांना घटनास्थळी पोहोचायला चक्क अर्धा तास लागला. पुण्याला गँगवॉर काही नवा नाही. भर गणेशोत्सवात पोलिसांच्या नाकावर टिच्चून आंदेकर टोळीनं मुलाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी निष्पाप नातवावर गोळ्या झाडून त्याच्या शरीराची अक्षरशः चाळण केली होती.
गुंडांना पोलिसांचा धाक नसल्यामुळे आता त्यांची वक्रदृष्टी पुणेकरांवर पडली आहे. त्यामुळे पुणे पोलिसांचा खुळखुळा झाला असून या गुंडांच्या मुसक्या आवळण्याचं मोठं आव्हान आहे. Nilesh Gaiwal हा कुख्यात गुंड गजामारणीच्या टोळीत गुंड म्हणून काम करायचा. त्याच्यावर पुण्यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, परिसरात दहशत पसरवणं यासारख्या गुन्ह्यांची नोंद आहे. पुण्यातील kotharud परिसरातील सुतारवाडीत Nilesh घायवळची मोठी दहशत होती. मात्र गजामारणेशी बिनसल्यावर मारणे गँगने घायवळवर दोनदा हल्ले केले. त्याचं प्रत्युत्तर देखील घायवळ टोळीनं दिलं. दत्तवाडीत गुंड सचिन कुडलेची Nilesh Gaiwal आणि त्याच्या साथीदारांनी रस्त्यात पाठलाग करून फिल्मी स्टाईलने हत्या केली होती. कुडलेच्या हत्येनंतर घायवळसह सव्वीस जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. दोन हजार एकोणीसमध्ये Nilesh Gaiwal तुरुंगातून सुटला. बाकी गुन्ह्यात देखील घायवळला जामीन मिळाला आणि दोन हजार तेवीसमध्ये तो अखेर तुरुंगातून बाहेर आला. दरम्यान गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पिंगळे म्हणाले की पुण्यात एक दोन नव्हे तर तब्बल अकरा मोठ्या गँग कार्यरत आहेत, तर अठ्ठ्याऐंशी पेक्षा जास्त छोट्या गँग पुण्यात कार्यरत आहेत. या गँगवर वेगवेगळ्या माध्यमातून गुन्हे शाखा कारवाई करत असते. पोलिसांकडून गुंडांवर तडीपार, मकोकासारख्या कारवाई केल्या जात आहेत. pune police या गँगच्या विरोधात काम करत आहेत. पुण्यातील गुन्हेगारीच्या इतिहासात अनेक गोष्टी घडल्या आहेत. त्याच्यातून महत्त्वाची बाब म्हणजे पोलिसांना आता प्रत्येक गुन्ह्याशी निगडीत असलेला गुन्हेगार शोधायचा आहे. आता गुन्हेगारांची लायकी दाखवून त्यांना न्यायालयाच्या दारात उभं करायचं काम पोलीस करत आहेत, असे पोलीस उपायुक्त पिंगळे यांनी सांगितलं. पुण्यातील ज्या गुन्हेगारांनी डोके बाहेर काढायचं काम केलं ते आता गजाआड आहेत, तर राहिलेल्या गुन्हेगारांना सूचना आहे की मान बाहेर काढाल तर मान गजाआड जाणार, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. अल्पवयीन गुन्हेगार हा समाजाला धोका आहे. सिनेमा, रील्स यामध्ये जे दिसतं ते समोर येत आहे. आम्हालाही अल्पवयीन गुन्हेगारांवर कारवाई करताना अडचण येत असतात. निर्भया प्रकरणानंतर कायद्यात बदल झाले आहेत. आम्ही अल्पवयीन गुन्हेगारांचं मन परिवर्तन करण्याचं काम करत आहोत. आंदेकर प्रकरणी तपास सुरू आहेत. यात अनेक प्रक्रिया पुढे येत आहेत. ज्यांनी तपास प्रक्रियेला अडचण आणली त्यांच्यावर कारवाई केली जाईल. kotharud गोळीबार प्रकरणाचा तपास kotharud पोलीस करत आहेत, असे pune police उपायुक्त पिंगळे म्हणाले आहेत. दरम्यान kotharud येथे कुख्यात Nilesh Gaiwal टोळीच्या गुंडांनी एकाच रात्री दोन सामान्य नागरिकांवर हल्ला केल्याची घटना घडली. घटनेला दोन दिवस उलटल्यानंतरही या प्रकरणी शहरातील एकाही लोकप्रतिनिधीने याबाबत अवाक्षर काढलेलं नसल्याचं दिसून येत आहे. लोकप्रतिनिधींचे मौन नेमके का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.